हिमोफिलिया या रक्ताच्या दुर्धर आजारासाठी लागणारी लस जी आहे ती राज्यामध्ये उपलब्ध नाही आहे. त्यामुळे रुग्णांचे राज्यभर हाल होत आहेत. हिमोफिलियासाठी राज्यात पंचवीस कोटींचा निधी मंजूर झालेला आहे, पण तरीही मग लस उपलब्ध का नाही असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
इजा झाली आणि कित्येक दिवस रक्तस्राव थांबलाच नाही तर? पुण्यातला महेश वयाच्या आठव्या वर्षापासून हे दुखणं भोगतोय. या विकाराचं नाव आहे हिमोफिलिया. पण आता त्याच्या या विकारावर उपचारासाठी लागणारी लसच महाराष्ट्रात शिल्लक नसल्याचं समोर आलंय.
दोन हजार पंधरा पर्यंत ते मिळत होते, पण आत्ताची ते टेंडर प्रोसेस एवढी बिचकट आहे आणि ही अवघड करून ठेवलेली आहे की त्याचे मेडिसिन्स वगैरे आजही अवेलेबल होत नाहीत. गेले चार महिने आता एकाही हॉस्पिटलमध्ये ते अवेलेबल नाही आहेत.
खरं तर जगभरातल्या प्रत्येक हिमोफिलियाग्रस्ताला उपचार मोफत मिळावेत असा संकेत आहे. आपल्या राज्य सरकारलाही त्यासाठी पंचवीस कोटी रुपये वार्षिक मिळतात. पण राज्य सरकारनं फक्त पाच कोटींचा निधी वापरून उरलेले वीस कोटी पुन्हा केंद्राकडे परत पाठवले.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये सहा हिमोफिलियासाठी केंद्र हे केले, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये चालू केले. त्याच्यापैकी मुंबई, ठाणे आणि Pune, सातारा, नाशिक आणि अमरावती या ठिकाणी. पण गेले चार महिने आता इथे एकही फॅक्टर आपल्याला अवेलेबल नाही आहे.
आमचं जे एस्टिमेशन होतं त्याच्यापेक्षा कितीतरी रुग्ण जास्त आले. विशेषतः एम पीमधून, तामिळनाडूमधून आणि आंध्र प्रदेशमधून अनेक रुग्ण आपल्याकडे हे ट्रीटमेंट घेण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे हा स्टॉक जो बारा महिन्यासाठी होता तो सहा ते सात महिन्यातच संपत आला. आताही स्टॉक आहे, पण आम्ही याच्यासाठी निधीची व्यवस्था करतोय.
हिमोफिलिया हा एक अनुवंशिक आजार आहे. यात रुग्णाच्या शरीरात रक्ताचा प्रवाहीपणा वाढतो. शरीराला इजा झाल्यास रक्तस्राव थांबता थांबत नाही. अंतर्गत रक्तस्राव झाल्यास शरीराला सूज येते आणि विशेषतः सांध्यांमध्ये रक्तस्राव होऊन कायमचं अपंगत्वही येतं.
बरोबर. हा जेनेटिकल प्रॉब्लेम आहे. अनेक लोकांना हा कळत नाही. जेव्हा सांधे सुजतात किंवा Bliding होतं, रक्तस्राव ज्याला आपण म्हणतो, तेव्हा हे लक्षात येतं. आणि ह्याच्यासाठी ब्लड रिपोर्ट्स, काही तपासण्या असतात, ते केल्यानंतर निदान होतं पेशंट्सचं. बाळ जसं रांगायला लागतं किंवा चालायला लागतं तेव्हा आपल्याला Bliding झालेलं दिसतं सांध्यांमध्ये, कोपरांमध्ये रांगताना, तेव्हा हे निदान आपण करू शकतो.
एकट्या पुण्यात या रोगाचे आठशे रुग्ण आहेत, तर महाराष्ट्रभरातल्या रुग्णांची संख्या चार हजारांच्या घरात आहे. शिवाय प्रत्येकी वीस हजाराची लस ही प्रत्येकाला परवडणारी नाही आहे. त्यामुळे निधी परत पाठवण्याची घाई करण्यापेक्षा तो गरजूंसाठी वापरण्याची तत्परता सरकारनं दाखवावी इतकीच अपेक्षा आहे. भक्ती बिसोरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Pune.